नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. येणारी म्हणजे मैदानं एक 21 तारखेला सासवड, एक 22 तारखेला कोरेगाव आणि 27 तारखेला पुसेगाव हिंदकेसरी. तर मित्रांनो, आपला सर्जा आरामावर असणार आहे का की येत्या 2 दिवसात आपला सर्जा दिसणार आहे हेच आपण आता व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्जा पळताना दिसला होता. तिथे पैरा होता छोटा लक्ष्मणराव. छोटा लक्ष्मणराव आणि सर्जाची गटालाच हार झाली होती, त्यामुळे मित्रांनो एकच फेरा झाला होता, म्हणून आपला सर्जा लवकरच दिसणार आहे. तर कोणत्या 21 की 22? तर मित्रांनो, जे 21 तारखेला मैदान आहे या मैदानात आपला सर्जा 100% पळताना दिसणार आहे. वार शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान नामदार केसरी 2024 पर्व दुसरे हे मैदान होत आहे. या मैदानामध्ये आपला सर्जा दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,21,000, द्वितीय क्रमांकाला 1,01,000, तृतीय 81, चतुर्थ 61 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. प्रथम आणि द्वितीय क्रमांक लाखामध्ये बक्षिसं असल्यामुळे बरेच आपल्याला रती महारथी येथे दिसणार आहेत. त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील 100% दिसणार आहे. या नामदार केसरी 2024 मौजे सासवड 21 तारखेला शनिवारी आपला सर्जा नक्कीच दिसणार आहे. तो पण टॉप पायऱ्यामध्ये दिसणार आहे असे मला आता माहिती मिळालेली आहे. मी उद्या नक्कीच बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे, सर्जाचा पायरा कोणासोबत असणार आहे याची व्हिडिओ मी उद्या नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी अशाच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जे कोणी चॅनलवर नवीन असतात त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.